तर चला, आज आपली छोटीशी दिव्या 8 वर्षाची तिच्या वयाच्या तिप्पट संख्या वाचून दाखवणार आहे. पहा तुम्ही आता किती पट, तिप्पट. किती वर्ष तुझं? 8 वर्ष.
8.
आता वाचून दाखवायचं.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 10 लाख, कोटी, 10 कोटी, अब्ज, 10 अब्ज, खर्व, निखर्व, पदम, महापदम, शंकू, जलादी शंकू, अंत्या, मध्या, पारद, महापारद, धून, अश्विनी.
महाधून राहिलं.
महाधन, अश्विनी.
गुड, छान. टाळ्या वाजवा. चला, मस्त, गुड, छान, मस्त. चला तर दुर्गा पुढे बस खाली. तर चला, आज आपली दुर्गा जिला की संख्या नीट वाचा येत नाही, ती आज एवढी मोठी संख्या वाचून दाखवणार आहे. तर वाचून दाखव.
एक.
तिचे व्हिडिओ पण टाकलेले, तुम्ही पहिले पाहू शकता वाटलंच तर.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्ज, खर्व, निखर्व, पदम, महापदम, शंकू, जलादी शंकू, अज्ञा, अत्या, महा, मध्या,
अंत्या. हा.
पारद, महापारद, धून, महाधून, सोहिनी.
हा, छान, गुड. टाळ्या वाजवा का? बसा, ठीक आहे.